सर्वांना सुप्रभात. गुरुचं वर्णन आपण आता ऐकलं. असा गुरु जो स्वतः करतो आणि त्या कृतीकडे बघून शिष्य उचलतो किंवा जो कोणी उचलतो तो शिष्य बनतो असं म्हटलं तरी चालेल. अशा या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण गुरुला समजून घेऊया असं म्हणतो तेव्हा गुरु आपल्याला लौकिक अर्थाने पुढे येतो. म्हणजे एखादी व्यक्ती, एखादा महापुरुष जे व्यक्ती म्हणून आपल्याला समाजात दिसतात किंवा आपल्या डोळ्यांना दिसतात आणि म्हणून आपण त्यांना गुरु या अर्थाने संबोधतो, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करतो किंवा त्यांच्याप्रती आपण काही ना काही करणं लागतो असं समजतो. मात्र गुरु कोण शब्दशः अर्थ बघितला तर जो मोठा आहे, जो महान आहे तो गुरु. मग या जगामध्ये महान कोण असा विचार केला तर कोण महान? आपल्या अवतीभोवती आपण नजर टाकली की मग आपल्याला माहीत असलेला व्यक्ती आपण शोधू लागतो. कोणीतरी सांगितलेला, महान व्यक्तीने कोणीतरी नाव घेतलेला, असं आपण पुढे पुढे गेलो की अंतिमतः आपल्यासमोर कोण येईल असा विचार करून बघा. अंतिमतः आपल्यासमोर निश्चितपणाने या सृष्टीचा कर्ता येईल, ज्याला आपण ईश्वर, देव म्हणतो. असा हा सृष्टीकर्ता ईश्वर हा गुरु जो आपल्याला निर्माण करतो, आपल्याला घडवतो आणि पुन्हा त्याच्यामध्ये विलीन करून घेतो, असा हा ईश्वर आपला गुरु असं म्हटलं की मग आपल्याला एकदम समोर, डोळ्यासमोर किंवा नजरेसमोर काहीच दिसत नाही, म्हणून आपल्याला कोणीतरी व्यक्ती लागतो. पण खरं तर गुरु म्हणजे महान अशी व्याख्या केली तर महान कोण? तर आपल्या माहितीप्रमाणे, आपल्या जे काही श्रुती सांगते त्याप्रमाणे किंवा जे काही महापुरुष सांगतात त्याप्रमाणे या सृष्टीचा कर्ता हा सर्वात महान, म्हणून तो गुरु, म्हणून त्याच्या प्रतीची कृतज्ञता आज व्यक्त करायची.
अशा या गुरुने आपल्याला निर्माण केलं, ते एक माणूस म्हणून निर्माण केलं. माणूस म्हणजे कोण? संस्कृतिकार व्याख्या करतात, मननात मनुष्य, मन एव मनुष्याना. ज्याला मन आहे तो माणूस, जो मनन करतो तो माणूस. सर्वसाधारणपणे आपल्याला असं वाटतं की माणूस म्हणजे ज्याला दोन पाय आहे, दोन हात आहे, ज्याला बोलता येतं, चालता येतं आणि ॲडिशनल म्हणून ज्याच्याकडे बुद्धी आहे. आपली जी समज आहे ती इथपर्यंत आहे. मात्र मनुष्य तो जो मनन करतो, मनुष्य तो जो मन आपल्या अंगी बाळगतो. मग मन म्हणजे काय, मनन करतो म्हणजे काय, असं खोलात जेव्हा जाऊ तेव्हा मन म्हणजे अशी एक आपल्या शरीरामधली किंवा माणसामधली अशी एक गोष्ट जी मनुष्याला ड्राईव्ह करते. मनुष्याला ड्राईव्ह करते. ड्राईव्ह करते म्हणजे मराठीत शब्द आठवत नाही, ड्राईव्ह करते, चालवते, चालवते. पण चालवते म्हणजे जशी गाडी आपल्याला चालवायला कोणीतरी त्या ड्रायव्हर सीटवर बसवावा लागतो, मग तो आपल्याला जिकडे नेल तिकडे आपण जातो. तसं आपलं मनुष्य म्हणून आपलं जे शरीर आहे, आपलं जे जीवन आहे, ते ड्राईव्ह करणारं मन आहे. म्हणजे त्याची जी पोझिशन आहे ते ड्रायव्हरची आहे. म्हणजे आपल्या जीवनाचा प्रवास समजा इथून सुरू झाला आणि त्या पलीकडे आपल्याला पोचायचा आहे, तर हे पोचण्यासाठी आपल्याला ड्रायव्हर लागतो आणि तो ड्रायव्हर म्हणजे मन आहे. मग हा ड्रायव्हर जितका परफेक्ट, जितका निर्भय, जितका स्वाभिमानी, जितका तेजस्वी, तितका आपला प्रवास तेजस्वी, तितका प्रवास आपला निर्भय, तितका प्रवास आपला खुमारीचा. हे सगळं एकात एक आपण असं समजून घेतलं की मग मनाची किंमत आपल्याला कळेल. अरे मन एवढं कामाचं आहे, मन एवढं आपल्या जीवनात उपयोगाचं आहे. बऱ्याच वेळेला जीवन जगताना आपण साधारणपणे मन आपलं मारलं नाही गेलं पाहिजे असं म्हणतो फक्त बरं का. मन मारलं नाही गेलं पाहिजे म्हणजे काय, मनाच्या विरुद्ध नाही केलं पाहिजे. पण जीवनात अशा कृती मोजून बघा किती कृती आपण मनाच्या विरुद्ध करतो. म्हणजे कधीतरी, आता मोजायची गरज नाही, कधीतरी असं मोजा की मी खरंच मनाच्या विरुद्ध किती करतो. सकाळी लवकर उठतो, मनाच्या विरुद्ध उठतो का? व्यायाम करतो, मनाच्या विरुद्ध करतो का? अभ्यास करायचा म्हणतो, मनाच्या विरुद्ध करतो का? अशा खूप साऱ्या गोष्टी आपण दिवसभर पाहिल्या. तर हे सगळं करताना मी मनाच्या विरुद्ध करतो का? म्हणजे मन जर एक गोष्ट म्हणते आहे तर त्या मनाच्या गोष्टी म्हणजे मन म्हणतं त्याप्रमाणे मला करायला खरंच अवकाश आहे का, असं पण शोधून बघा. म्हणजे माझ्या मनाला वाटतं की आकाशामध्ये उंच विहारावं, माझ्या मनाला वाटतं की अगदी विमानासारखं उडावं, माझ्या मनाला वाटतं की मोठे मोठे डोंगर चढावे.
हे सगळं मनाला वाटतं, मात्र मी तसं करू शकतो का, माझ्या त्याला काही मर्यादा आहेत का, अडथळा आहेत का, असं पण शोधावं लागेल. सांगायचं तात्पर्य, मनाची किंमत आहे. मन आपल्या जीवनामध्ये ड्रायव्हर सीटवर आहे आणि म्हणून ते मन कणखर असणं, जे विवेकानंद ज्या शिक्षणाचा आपण विचार करतो आहे की असं शिक्षण आम्हाला हवं जे मनाला कणखर बनवेल, असं शिक्षण आम्हाला हवं जे आमची बुद्धी प्रगल्भ करेल, असं शिक्षण आम्हाला हवं जे आमचं शरीर सुदृढ बनवेल आणि आम्ही आमच्या स्वतःच्या पायावर उभं राहू. मनुष्य जीवनामध्ये दोन गोष्टी ईश्वराने खूप स्पष्टपणे आपल्याला सांगितलेल्या आहेत. सांगितलेल्या अर्थात मी बोलतोय तसं तुम्ही ऐकतात असं सांगितलेलं आहेत का, तर असं आपल्याला माहीत नाही. मात्र ईश्वर ज्या महापुरुषांच्या रूपाने बोलतो, ज्या अवतारांच्या रूपाने बोलतो किंवा ज्या विभूतींच्या रूपाने बोलतो, त्या विभूती आपल्याला असं म्हणतात की मनुष्य जीवनामध्ये दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. एक, त्याला स्वतंत्र इच्छा दिली आहे. प्रत्येक मनुष्याला स्वतंत्र इच्छा आहे, त्याच्यासाठी विवेक पण आहे. दुसरी गोष्ट, ह्या दोन्ही दिल्या, विवेक पण दिला, स्वतंत्र इच्छा ती पण दिली. हे दोन्ही दिलं तरी सुद्धा संपूर्ण काही ताकद ते आजमावण्याकरता, ते मिळवण्याकरता त्याच्याला त्याला मर्यादा पण दिल्या आहे. म्हणजे एका बाजूला मर्यादा आहे, मर्यादांचा लगाम आहे आणि दुसऱ्या बाजूला इच्छाशक्ती प्रचंड दिली आहे. ह्या दोन्ही गोष्टी आपल्याला जीवनात जर समन्वय त्यांचा साधायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे, असं जेव्हा विचार आपण करायला लागतो तेव्हा आपल्या जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला पाहिजे असं महापुरुष म्हणतात. म्हणजे मला स्वतंत्र इच्छा आहे, माझं जीवन मला तेजस्वी जगायचं आहे, माझं जीवन मला एकदम समृद्धपणे समर्थपणे जगायचं आहे, मी काय केलं पाहिजे? सर्वसाधारणपणे आपल्या लक्षात असं येतं की मी कष्ट केले की मला जगता येतं, आहे का? कष्ट केले की मला चांगलं जगता येतं, मी मेहनत केली की मला एकदम प्रभावीपणे जगता येतं, मला तेजस्वीपणे जगता येतं. खरंच मी मेहनत केली की येणार, मी कष्ट केले की येणार, मी जीव तोड अगदी कष्ट केले की जास्त चांगलं येणार. हे सगळं केलं तरी सुद्धा मी जे काही करतो त्याने सर्वांना तसंच मिळतं असं होतं का? असं नाही होत. म्हणजे मी आयुष्यभर कष्ट करतो आहे म्हणजे मला ते मिळेल असं होतं, प्रिन्सिपली होतं, म्हणजे तात्विक अर्थाने ते होतच आणि झालं पाहिजे तरच त्या सत्य सिद्धांताला अर्थ आहे. पण मात्र आपण जे जीवनामध्ये करतो ते जीवनात करताना खूप साऱ्या गोष्टी करत असतो, त्यात एखादी गोष्ट कष्टाने करतो, क्वचित एखादी गोष्ट आपण आयती पण घेतो.
एखादी गोष्ट करण्यासाठी आपल्या मर्यादा पडतात, म्हणून आपल्याला दुसऱ्यांचं सहकार्य पण लागतं. म्हणजे एकटा माणूस त्याच्या स्वतःच्या हिमतीवर, त्याच्या स्वावलंबीपणावर तो त्याचं आयुष्य परिपूर्ण बनवू शकतो का? तर निसर्गाची तशी योजना दिसत नाही. त्याने स्वतंत्रता त्याच्या अंगी बाळगायचीच आहे, मात्र दुसऱ्यांपासून अलग राहून नाही, दुसऱ्यांपासून दूर जाऊन नाही, दुसऱ्यांना समवेत घेऊन, दुसऱ्यांना एकत्र घेऊन, सर्वांच्या सहकार्याने तरीही स्वतःची स्वतंत्रता अबाधित राखत आपलं जीवन पुढे न्यायचं, अशी निसर्गाची योजना आहे. म्हणजे दुसऱ्याचं सहकार्य पाहिजे आणि माझंही स्वातंत्र्य टिकवायचं आहे, माझी स्वाधीनता टिकवायची आहे, कसं साध्य करायचं असा प्रश्न निर्माण होणार. मग असं जेव्हा मला कोडं पडतं तेव्हा मी उत्तर त्याचं शोधताना असं समजतो की माझं जीवन स्वतंत्र राहिलं पाहिजे. म्हणजे काय, तर मी स्वतंत्र राहण्यासाठी आटोकाट प्रयत्न केला पाहिजे, मी सगळ्या कृती माझ्या माझ्याच केल्या पाहिजे, दुसऱ्याचा सहारा त्याला घेण्याची गरज नाही पडली पाहिजे. एका बाजूला हे समजताना दुसऱ्या बाजूला मी माझा सहारा कुठे कुठे घेऊ शकतो असा विचार केला की माझी कष्टाची भाकरी मी मिळवू शकतो, मी मिळवली पाहिजे. पण मला मित्र लागतो असं जेव्हा मी समजतो तेव्हा मित्र मला स्वतःलाच होता येईल का? माझ्यापुरतं होता येईल, पण मात्र मी समाजशील असल्यामुळे मला दुसऱ्यांची आवश्यकता आहे, मला दुसऱ्यांची गरज आहे. म्हणून मित्र मिळवण्याकरता फक्त मी एकटा असून चालत नाही, दुसरा कोणीतरी लागतो. मला भाऊ असण्याकरता दुसरा कोणीतरी लागतो, बहीण असण्याकरता दुसरी कोणीतरी लागते. हे सगळं नातं आपण जेव्हा पाहतो तेव्हा त्याची मला गरज आहे. म्हणून ते माझ्या पूर्णपणे हातात नाही, ते माझा स्वाधीन नाही, मला त्याचा अंगीकार करावा लागतो, स्वीकार करावा लागतो. म्हणून तिथे सृष्टीने जी योजना केली आहे की तू एकटा राहायचं मात्र कष्टाने कमावण्याकरता राहायचं, मात्र शेअर करण्याकरता तुला मित्र लागेल. मग तो मित्र तुला दुसऱ्यावर संबंध बांधून, दुसऱ्याशी समन्वय साधून आपल्याला तो मिळवावा लागेल. तिथं तू स्वतंत्र नाहीस. म्हणजे माझं जन्माला येणं पण हे माझ्या हातात नाही है ना. माणूस म्हणून जन्म मिळणं हे माझ्या हातात नाही. मला आईवडिलांनी जन्म दिला, हे आईवडील माझे कोणीतरी आहेत, मला निर्माण करणारे आहेत, म्हणून त्यांच्याशी संबंध आहे. म्हणजे माझं जीवन स्वावलंबी बनवायचं याचा अर्थ आईवडिलांचा पण विचार नाही असं येणार का? असं नाही येणार. मित्रांचा विचार नाही असं येणार का? असं पण नाही येणार. भावा बहिणींचा विचार नाही का? असं पण नाही येणार.
मी स्वतंत्रपणे जन्माला येऊ शकत नाही, ही माझी मर्यादा आहे किंवा निसर्गाने घालून दिलेली मर्यादा आहे. म्हणून मी स्वतंत्रपणाने जगायचं असं जेव्हा म्हणतो तेव्हा स्वतंत्रपणे माझ्या गरजा, माझे म्हणजे व्यावहारिक गरजा, भौतिक गरजा त्या मीच पूर्ण करायच्या. हे स्वाभिमानासाठी आवश्यक, हे तेजस्वितेसाठी आवश्यक. मात्र माझ्या ज्या भावनिक गरजा आहेत, माझ्या ज्या सामाजिक गरजा आहेत, ह्या सर्व गरजा मला या समाजात राहून पूर्ण करायच्या असतात. म्हणून मी हा समन्वय म्हणतो, स्वतंत्र इच्छा आणि मर्यादा पण आहे. मनुष्य जीवन असं निसर्गाने दिलेलं आहे. अशा या समन्वय साधून जीवन चांगलं बनवण्याच्या या विचारांमध्ये आपण गुरूपौर्णिमा साजरी करतो आहे. त्या महान अशा ईश्वराचं जे काही मनोगत म्हणूया, त्याचं जे काही मनामध्ये इच्छित हेतू म्हणूया, तो काय असेल मनुष्याकडनं, असा विचार केल्यावर असं वाटतं की असा मनुष्य जो माझाच अंश आहे, ईश्वर असं म्हणतो की मनुष्य जो माझाच अंश आहे, अर्थात या सृष्टीमधील अगदी छोट्यातला छोटा जंतू पण त्याचा अंश आहे, पण मनुष्याला बुद्धी आहे म्हणून मनुष्याला विवेक आहे. अशा या मनुष्याच्या जीवनाकडे बघितलं की मग हा माझा प्रभावी अंश आहे असं म्हणता येईल. असा हा जो प्रभावी अंश आहे, हा प्रभावी अंश याच्याकडनं काय अपेक्षा? मग महान पुरुष सांगतात, महापुरुष सांगतात की त्याच्याकडनं प्रभावी अर्थात निर्भय जीवन, तेजस्वी जीवन अपेक्षित आहे. बुद्ध म्हणतात की मनुष्याचं मन जसं विचार करतं तसा तो घडत जातो. बुद्धप्रमाणेच सर्व महापुरुष पण तेच म्हणतात की मन जसं धावेल तसं आपलं शरीर धावणार आहे. म्हणून माझं मन निर्भय बनवेल, माझं मन तेजस्वी बनवेल, ते कसं बनेल? आपण व्यवहारात जगणारी सगळी माणसं असल्यामुळे आपल्याला हे पक्क समजून घ्यावं लागेल की व्यवहार तर मला साधायचाच आहे, अन्न वस्त्र निवारा हे मला पूर्ण करायचंच आहे, पण त्याच्यासाठी मी माझ्या कष्टाने ते करेल, कष्ट करेल, मेहनत करेल आणि मी ते मिळवेल. असा हा स्वाभिमान उभा राहण्यासाठी मला कष्ट आवश्यक आहे. मग हे जे कष्ट आवश्यक आहे असं म्हणताना दुसऱ्यांचं सहकार्य घेताना मग मी कोणाचं सहकार्य घेतलं पाहिजे? व्यावहारिक अर्थानं मी भावाचं घेतो, वडिलांचं घेतो, मी ज्या संस्थेत काम करतो त्या संस्थेचं सहकार्य मला आहे असं कधी कधी मला वाटतं. अशा ह्या सगळ्या बाजूने बघितलं की आपल्याला कोणीतरी मला मदत करत आहे, कोणीतरी मला टेकू देत आहे असं माझ्या मनात येतं. मात्र जेव्हा व्यवहार म्हणून आपण बघतो की मला कोणीतरी मदत करत आहे, आईवडील असले तरी सुद्धा मला कोणीतरी मदत करत आहे, संस्था असली तरी सुद्धा मला कोणीतरी मदत करत आहे, कोणीतरी एखादा धनाढ्य असला तरी सुद्धा, हे सगळेजण मला मदत करतायत असं म्हटलं की माझा जो स्वाभिमान आहे तो स्वाभिमान कुठेतरी हल्ल्यासारखा वाटेल. म्हणून मला कोण देतं, माझ्या जीवनात कोण वित्त आणतं, माझ्या जीवनात कोण लक्ष्मी आणतं, असा विचार करताना महान पुरुष असं म्हणतात की या अर्थानं विचार करण्यापेक्षा मनात असं ठेवलं पाहिजे की जे काही माझ्या जीवनात येतं ते ईश्वर पाठवतं. जे काही माझ्या जीवनात येतं ते ईश्वर पाठवतो. कदाचित एखाद्या पुरुषाच्या रूपाने असेल, एखाद्या व्यक्तीच्या रूपाने असेल, एखाद्या संस्थेच्या रूपाने असेल, एखाद्या धनाढ्याच्या रूपाने असेल, पण तो निमित्त मात्र आहे, त्याचं नाही. कोण पाठवतं? ईश्वर पाठवतं. कोण पाठवतं? कोणीतरी महान हा सृष्टीकर्ता ज्याला आपण म्हटलं तो सृष्टीकर्ता पाठवतो. ही मनाची धारणा झाली की मग माझी जी स्वाधीनता, माझं जे स्वातंत्र्य, स्वाभिमान आहे तो अगदीच प्रफुल्लित आहे. मी कोणाच्या उपकाराखाली नाही जगत, मी कोणाच्या मेहनत म्हणजे मेहरबानीने नाही जगत असं म्हणण्याकरता आपण तसं वागलो की आपल्या म्हणण्यामध्ये एक मिजास येते. नाही, मी कोणाच्या मेहरबानीने नाही करत, मी कष्ट करतो, मी मेहनत करतो. जो मेहनत करतो, कष्ट करतो, त्याच्या जीवनामध्ये ती ज्याला आपण जरब म्हणतो, तेजस्विता म्हणतो, ती दिसते. पण मनुष्याचं जगणंच त्या तेजस्वितेला धरून आहे. म्हणजे जो मनुष्य या दृष्टीनं स्वाधीन, स्वावलंबी किंवा स्वतंत्र असं जगत नाही त्याला मनुष्य म्हणायचा का, इथून प्रश्न आहे. मात्र तसं जगण्याकरता व्यवहार म्हणून आपल्याला जे दिसतं, कोणीतरी संस्था, कोणीतरी व्यक्ती, कोणीतरी मोठं आपण काहीतरी म्हणूया धनाढ्य व्यक्ती, हे सगळं निमित्त मात्र आहे. ते त्याच्या मेहरबानीने, त्याच्या अनुकंपेवर आपण जगत नाही. मनाची अशी धारणा आपण जर पक्की केली की तो ईश्वर मला देतो ज्याने मला जन्म घातला आहे, आईवडील सुद्धा नाही, आईवडील निमित्त मात्र आहे म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता राहीलच, पण त्या आईवडिलांना पण जन्म घालणारा ईश्वर आहे. त्या ईश्वराप्रतीची कृतज्ञता आज गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला करायची. त्या ईश्वराच्या कर्तृत्वाने, त्या ईश्वराच्या सृजनामुळे मी आहे म्हणून त्याच्याप्रती कृतज्ञता, म्हणून तो मला देतो. अर्थात तो मला देतो म्हणजे कोण? वेदांती असं म्हणतात. वेदांती म्हणजे एक भारतीय दर्शनशास्त्राचं नाव आहे वेदांती. वेदांती असं म्हणतात की तो ईश्वर म्हणजे कोण? आपल्या समोर चित्र कोणीतरी मोठा, या सृष्टीला चालवणारा, म्हणजे आपल्यापेक्षा हजारो पट मोठा, ताकद असलेला, असं आपल्या सगळ्या मनात येतं. पण वेदांती असं म्हणतात की ईश्वर तो जो तुमच्या आमच्यामध्ये आहे.
म्हणजे ते चैतन्य जे आपल्याला जीवन जिवंतपणासारखं दाखवतं, मग ते गवतात आहे, झाडात आहे, माणसात आहे, जनावरात आहे, किड्यामुंगीमध्ये आहे, सगळ्यांमध्ये आहे. म्हणजे ईश्वर तो आपल्यामधलं जे चैतन्य आहे तेच चैतन्य आपल्याला देतं असं म्हटलं की मग ते ईश्वर पण देतो, ती पण मेहरबानी नाही राहणार, ते पण उपकार नाही राहणार. कारण ईश्वर मीच आहे असं म्हणताना थोडंसं वेगळं वाटेल, पण ईश्वर मीच आहे असा विचार केला की मग दुसरं कोणी देत नाही. माझ्यामधली जी स्फुल्लिंग आपण म्हणूया, स्पिरिट आपण म्हणूया, ते स्पिरिट, ते चैतन्य मला देत. आपल्याला समजण्यासाठी म्हणून तो ईश्वर देतो असं आपण म्हणतो. त्या ईश्वराच्या देण्यामुळे मला कुणाचं निंद होण्याची गरज नाही, त्या ईश्वराच्या देण्यामुळे मला कुणाच्या प्रभावाखाली यायची गरज नाही, त्या ईश्वराचं होण्यामुळे मला कुणाचे उपकार समजायचं कारण नाही. मी माझ्या कष्टाने आणि त्या ईश्वराच्या सहकार्याने किंवा कृपेने मी माझ्या जीवनात जे येतं ते येतं अशी समज पक्की केली की मग आपण निर्भय राहू, मग आपण स्वतंत्र राहू, स्वाभिमानी राहू. या दृष्टीने विचार केला पाहिजे. मानवी जीवन जेव्हा मला स्वाभिमानाने जगायचं असं म्हणतो तेव्हा मला हा विचार करावा लागतो असं महापुरुष म्हणतात. मी केवळ दुसऱ्याचं घेत नाही, माझ्याच कष्टाचं खातो आणि माझ्याच कष्टाचं मी उपभोगतो असं म्हटलं की कदाचित अहंकार वाढण्याची शक्यता आहे. म्हणून माझ्या कष्टाचं आहे हे मात्र खरंच, मात्र कष्टाला जे सहकार्य लागतं, जी कृपा लागते ती ईश्वराची आहे असं समजलं की मग माझ्या जीवनात जे जे येतं ते ईश्वराने दिलेला प्रसाद आहे असं समजलं की मग माझं जीवन स्वाभिमानी निर्भय म्हणू शकतं. म्हणून Sanskar Niketan सुरू झाल्यापासून आपण इथे जे काम करतो, म्हणजे पूर्ण वेळ इथे जे काम करतात आणि जे आमच्यासारखे जे पेरिफेरल पण काम करतात, ह्या सगळ्यांनी अशी एक मनोधारणा स्वतःची बनवलेली आहे, जी महापुरुषांनी सांगितलेली आहे, जी आपल्या संस्कृतीने सांगितलेली आहे की जे काही माझ्या जीवनात येतं तो प्रसाद आहे. मी व्यावहारिक अर्थानं नोकरी करतो, व्यवसाय करतो, अजून काही करतो, हे सगळं व्यावहारिक अर्थानं दिसतं, पण हे सगळं दिसत असलं तरी माझे कष्ट आणि ईश्वराची कृपा ह्या दोन्हींचाही संगम झाला की तरच माझ्या जीवनात येतं. म्हणून जे जे येतं तो प्रसाद. Sanskar Niketanमध्ये जे कोणी अशा अर्थाचं काम करतात, जे काही त्याच्या त्याच्या परीने त्याच्या त्याच्या क्षमतेने काम करतात, असे सगळेजण जे काही आपण घेतो त्याला प्रसाद असं म्हणतो.
निमित्त काय? निमित्त कुणाच्या तरी ते सहीने येतं, कुणाच्या तरी त्या पुढाकाराने येतं, पण ते निमित्त मात्र आहे. देणारा तो आहे, देणारा ईश्वर आहे. इथला कोणी व्यक्ती नाही, इथली कुठली संस्था नाही, असं पक्क मनात ठेवायचं आणि तितक्या निर्भयतेनं, तितक्या स्वाभिमानानं, तितक्या तेजस्वीतेने आपलं आयुष्य घडेल असा सातत्याने विचार करायचा. म्हणजे मग या प्रसादाला आपल्या जीवनात आणताना, आपल्या जीवनात बघताना आपल्याला खूप आनंद वाटेल. नाहीतर कुणाच्या तरी देण्यावरनं, कुणाच्या तरी सहकार्याने आपण जगतो असं म्हटलं की आपल्याला त्याच्याप्रती एक वेगळी भावना उभी राहते, ती राहू नये. मी निर्भय आहे, मी कुणाच्या मेहरबानीने नाही, उपकाराने नाही, तर मी माझ्या कष्टाने आणि ईश्वराच्या कृपेनेच हे सगळं करतो, अशी मनोधारणा आपली बनली पाहिजे. म्हणून दरवर्षी आपण हा गुरुपौर्णिमेला कार्यक्रम करतो, प्रसाद घेतो प्रतीक म्हणून. इथं जे पाकिटं ठेवलेत ना, ते त्याच्यामध्ये आपल्या जीवनामध्ये आपण लक्ष्मीकडे, पैशाकडे कसं बघितलं पाहिजे याचा एक कागद पण आहे. आणि त्या पाकिटामध्ये जे काही अर्थ माझ्या जीवनात येतो, म्हणजे पैसा माझ्या जीवनात येतो, तो पैसा हा ईश्वराचा प्रसाद आहे असं समजून माझ्या जीवनामध्ये त्याचा वापर केला की माझा जीवनाचा आनंद द्विगुणित. म्हणून त्याच्यामध्ये 100 रुपये पण ठेवलेले आहेत आणि ते प्रत्येकाने, म्हणजे जे कुटुंबासहित आले त्या कुटुंबाने एकत्र येऊन ते एक एक पाकिट घ्यायचं आहे. जे सिंगल आहेत त्यांनी सिंगल येऊन ते पाकिट घ्यायचं आहे. आपण सोबत श्रीसूक्त लावणार आहोत, ते रेकॉर्ड वाजेल. श्रीसूक्त म्हणजे वैदिकांनी श्रीसूक्त नावाचं एक सूक्त लिहिलं आहे. श्री म्हणजे लक्ष्मी, श्री म्हणजे शोभा, श्री म्हणजे ईश्वर, असे त्याचे वेगवेगळे अर्थ आहेत. पण लक्ष्मी हा एक इथे अर्थ आहे की ईश्वराने पाठवलेली लक्ष्मी, आमच्याकडे ईश्वराकडनं लक्ष्मी कशी कशी येवो त्याच्यामधली ती मागणी आहे. आणि ती मागणी आपण ऐकूया. ती संस्कृतमध्ये आहे, कधीतरी त्याचा अर्थ पण जाणण्याचा प्रयत्न करूया. ते श्रीसूक्त रेकॉर्ड त्याचं वाजेल. आपण एक एक जण उठून, जे सिंगल आहेत त्यांनी उठून, जे जोडीने आले त्यांनी जोडीने उठून आपण तिथं नमस्कार करूया आणि आपल्या जीवनामध्ये असा हा ईश्वर कृपेने मिळालेला प्रसाद हा स्वीकारूया आणि आपल्या मनातली धारणा पक्की करूया.